बये, कसा ग झालाय तो? हां, काय जीवात राहिले त्याच्या अंगात? राहिले का काय अंगात? बये, बघूशी वाटत नाही, बघूशी वाटत. कसा झालाय त्या? हां, वता कसा ना झाला कसा? किती ग गुणी पोर त्या, लय गुणी ग, लय गुणी. वाईट वाटते का नाही बघून? लय आकीनं धरली त्याने काही. एवढी कुठे आकीनं धरतात काय? आता स्वतःच्याच जीवाला मुकल का नाही तो? काय राहिले? डॉक्टरही सांगितलं सगळा गेला त्याचा शरीराचा, काही राहिला नाही बाई, काहीच राहिला नाही बोलतात. तुला माहीत नाही काय? मग त्याला न्यायला का नाही तिकडं मुंबईला दवाखान्यात? तर डॉक्टरने सांगितले त्याला खा प्यायला घाला. कितीचा जीव ग, एवढ्या वयात काय जायचं वयात काय त्याचं? हां, एवढ्या वयात दारूची सवय लागली त्याला. आता स्वतःचं स्वतःचं आयुष्य संपल नाही त्या बायका परही काय करावं, कोणाच्या तोंडाकडे वागावं? हां, करा ते दारू प्यायला पाहिजे. काय भेटते त्याच्यात दारू पिऊन? काय भेटते? काय भेटते का ते दारू? हां, कला प्यायला पाहिजे. दारू पिऊन का टेन्शन जातो काय? हां, जातो दारू पिऊन टेन्शन? आता बाई तूच सांग, थोडी पिओ का जास्त पिओ, दारुड्याला किंमत आहे? आहे का किंमत? तुम्हीच सांगा बरं, दारुड्याला किंमत आहे का? त्याच्या संग त्या आता मीच सांगते बाई तुला, मीच सांगते. आता माझी पण ही बाई, तिचा नवरा पण लई दारू प्यायचा का नाही? तर पोरी कशी, पोर जरी लग्न होऊन गेली तरी आईबापाचा काच जातो का? नाही जाय. तिचा नवरा पण असाच प्यायचा का नाही माझ्या बाईचा? बाई किती सोना नाना मस्त तिच्याकडं, पण ते सुख आहे का? नुसती बारकाची ती रडाची टेन्शन आली का इथं ना माहेरी, नुसती रडाची का आई मी काय करू, कशी का सोडू दारू यांची. तर आपल्या इकडे कुठंतरी आहे का नाही ते संस्था, तिथं नेत्यात नेत्यात दारूवाल्यांना, 6-6 महिने ठेवत्यात, बरोबर दारू सोडते त्यांची. तिथंच न्याला मग त्याला, माझ्या जावयाला न्यायला तर सुटली. आता कसं सुधारणा आले? आता तुम्हीच सांगा बरं, दारू पिण्याला किंमत आहे का? नाही का नाही? दारू पेरत होता तर त्याला कोणी काडीचा पोरासुद्धा त्याला उंगत नव्हती. दारू पिऊन आला ना तर पोरा अशा रूममध्ये जाऊन कडे लावून जाऊन बसायची, किती जरी खायला आणलं तरी घेत नव्हती ना. आता दारू सुटले तर बाबाला नुसतं फोन, बाबा आम्हाला खायला नसलं तरी चालेल, तुम्ही कधी येणार आहे सांगा बरं, असं बोलत्यात पोरा. मग आशा लागते का नाही पोरांना पण? काही खायला आणू का नको, पण ती माया असते का नाही, आमचा बाबा कसा आहे. आता हे दारू पिऊन याचा लोका पण नावं ठेवतात, हां, लोकांना नावं ठेवतात, सगळेच बोलतात. तो टेन्शन कुठं येतो? इथे येतो का नाही? त्या दारुड्या माणसाला समजते का ह्यो मला बोलतो, तो मला बोलतो, समजते का? तो नशेत असतो, त्याला काय समजते? तर टेन्शन कोणाला? सगळ्यांना, घरच्यांना. घरच्यांना टेन्शन असतो का नाही? म्हणून मी या पोरांना सांगते ना बाप्यांना सांगते, दारू काय पिऊ नका. हां, तो तो वाढत चालले ती दारू पिणारी. आता दारूच्या पायी घरा किती आपली उद्ध्वस्त झाले, किती घरा उद्ध्वस्त झाल्या, मोजता पण येणार नाही आपल्याला, मोजता पण येणार नाही एवढी दारूच्या पायी उद्ध्वस्त झाल्यात घरा. एकाचं ह्याच गेलंय, एकाचं त्याच गेलंय. आता काय हे वय काय या पोरांचं? आता नवीन नवीन पोरं नाही, हे लग्न आहेत का यांची? नका पिऊ दारू. काला पियाला पाहिजे? या म्हाताऱ्या माणसानं जरा ऐका, आजचं बाजचं ऐका ना, नका पिऊ दारू. यो शरीर आहे ना, तू एकदा लय मोलाचं आहे आपला, लय मोलाचं आहे शरीर आपला. आई बाप काय करेल? हां, तिने काय बघितलं असतं? स्वप्न कोणाच्याकडे बघते ती? पोराव ना, हा पोरा ह्या अशी, हां पोरा ह्या अशी दारू पितात. आता या दारू पिण्यापेक्षा फिरायला जा, फॅमिलीला पण न्या. आता या म्हातारीचं ऐका जरा, मजाच करायची तुम्हाला तर फिरायला जायचं, देवदर्शन करायचं.
कधी येणार तुम्ही?
आपली फॅमिली पण खुश, आपण पण का नाही.
झालं ते पण आता कुठं
हां, फिरायचं, खायप्याची मजा करायची. या पिऊन काय जीवाला लागते का?
अरे बाबा, माझा 7,000 मोबाईल होता पहिले, 7,000
खाण्याला तरी जीवाला लागते का नाही? हां, मला दुसरा काही सांगायचं नाही, तुम्हाला काही बोलायचं नव्हतं मला, मी चांगलीच सांगते, काय वाईटाच्या गोष्ट सांगत नाही.
भारी 4 GB, 4 GB RAM होता मग
मला वाटतंय ना कुठून तरी कमी व्हावं सगळ्यांची दारू. एकदम तर नाही कोणची कमी होत,
विवो विवो.
एकदम नाही कोणची कमी होत, हळूहळू होते, पण प्रयत्न तर करा, होईल कमी सगळ्यांची.
आणि ऑप्पोचा होता ना, तो जास्त होता, 500 रुपये बरोबर. काहीच काम केलं नाही त्यांनी.
अरे ते दारूच्या बाई उलट आपलं जीवन अर्धा झालंय, अर्धा.
2 दिवस बॉक्स
या हॉस्पिटलच्या मध्ये गेलो ना तर बघूच नाही वाटत, या असं बेड भरलेलं दारूचं, मशिरींचं, गुटखा बिटका खातात का नाही?
घेतले गेलं.
आता कॅन्सरचा प्रकार पण लय वाढले, टीव्हीचा वाढले, काय काय वाढले, कोणच्या किडन्यात जात्यात, कोणत्या तर अख्खाच जाते. म्हणजे जीवन करा दिले.
मोबाईल मग तुला तो मोबाईल
म्हणून सांगते पोरं दारू नका पिऊ, आपल्या घरच्यांचा पण विचार करा जरा.
विवोचा मी घेतला पाठवला,
मजा करायची ना, आईबाप कुठलं मजा करायला पोरांना फिरायला नाही बोलते का?
अरे काहीच काम केलं नाही मोबाईल अजिबात.
बोलते का? नाही बोलत का नाही?
हा.
हे असे दारू पिले तर मग आईबाप बोलणारच ना. आता सगळी स्वप्न आपली पोरांच्यावर ठेवतो आईबाप, कोणच्या ठेवते का? त्यामुळं कोणी काही दारू पिऊ नका.
काही एक महिना झाला.
व्हिडिओ आवडली ना माझी तर नक्की लाईक करा बरं का.